लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विषयी कोण नॅरेटिव्ह सेट करते हे आपल्याला माहिती आहे. ही एक कुटील राजकीय. इंग्रजांनी इंग्रज गेले पण इंग्रजांचे जोडे या ठिकाणी काही लोक घालून फिरतात. विशेष करून त्यांचे जोडे आणि त्यांची सगळी कूटनीती शरद पवारांनी आपलीशी केली. तोडो फोडो जोडो. समाजा समाजामध्ये आज लोक भांडण. आज तुम्ही जर बीडला गेला तर वंजारी समाज मराठा समाजाशी बोलत नाही, मराठा समाजाची लोक वंजारी समाजाच्या दुकानात खरेदीला जात नाही, वंजारी समाजाची लोक मराठा समाजाच्या दुकानात खरेदी. एवढं जाती जातीमध्ये विष या लोकसभा जिंकण्याकरता पसरवलं आणि हे पसरवण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते शरद पवार साहेबांनी केलं.
माळशिरस विधानसभा मतदारसंघात भाजपचं भवितव्य काय असणार?
माळशिरस विधान नवीन चेहरा नवीन चेहरा असणार का?
आणि आज हा तो धोरणात्मक भाग आहे, मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही. पण मी माढा मतदारसंघामध्ये तुम्हाला पुन्हा महायुतीच पुढं आलेली दिसेल आणि निश्चितपणे माझ्या मला जो काही लाखभर मताचा फटका बसला तो फटका विधानसभेला दुरुस्त झालेला दिसेल. लोकांना त्यांचा पश्चाताप झालेला आहे आणि जे कोणी या लाटेमध्ये निवडून आलेले लोक असतील त्यांना त्या त्याचा हे आपण सुरू केलेलं काम अंतिमपर्यंत पोहोचण्याचं न करता त्यांना त्याचं नॉलेज नाही, त्यांना सुरुवात कुठं झालेली आहे माहिती नाही, शेवट कुठं झालेला आहे माहिती नाही. निश्चितपणे त्यांनाही काम करण्याकरता माझ्या शुभेच्छा आहेत. माढ्यामध्ये जे नवीन खासदार निवडून आले त्यांनाही मला काम करण्याच्या शुभेच्छा आहेत. पण ते जे काम मी तळमळीने केलं, बेंबीच्या देठापासून केलं, राज्यामध्ये त्याची गवगवा झाला, ते काम सुरुवात मी केली आणि शेवट पण मीच करणार आहे.
भविष्यात आपल्याला काय राजकीय संधीचे संकेत केंद्रात काय वाटत?
कुठं पुनर्वसन कुठं आहे?
आता पुनर्वसन व्हायला विस्थापित व्हावं लागतं आणि म निश्चितपणे मी विस्थापित नाही. राज्याच्या आणि दे केंद्र केंद्राच्या नेतृत्वाचा हात, प्रेमाचा हात माझ्या डोक्यावर आहे. आज सुद्धा जे काम मी सांगतोय ते करतोय. खासदार असताना जे कामं करू शकत होतो ते नसतानाही तेवढेच ताकदीने मी कामं करू शकतोय. त्यामुळं पुनर्वसनाचा विषय माझ्या बाबतीत येत नाही. आणि जरी उद्या राज्याच्या आणि किंवा केंद्राच्या नेतृत्वाने संधी द्यायचं ठरवलं तर ते जेव्हा आपण म्हणतो गहू तेव्हा पोळ्या, बघू.
फलटणचं रामराजे निंबाळकर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.